जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येथील बच्चन साम्राज्य व मोहरम कमिटी यांच्याकडून मतीन चिस्ती, चांदनी बानू व अस्लम चिस्ती यांचा बहारदार कव्वालीचा कार्यक्रम काल मोठ्या उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी कार्यक्रमाचे उद्घाटन सरपंच मनोज चौकुले, उपसरपंच हर्षद मुल्ला, उद्योजक शकील शेख, उद्योजक अविनाश पाटील, शिवसेना शिंदेगट तालुका प्रमुख उदय जुटाळ, सामाजिक कार्यकर्ते फकरुद्दीन मुल्ला, विक्रम घोरपडे, आयुब शेख यांनी श्रीफळ वाढवून केलं. कार्यक्रमांमध्ये हिंदू व मुस्लिम ऐक्याचं सादरीकरण अनेक कव्वालींच्या माध्यमातून झालं. अनेक बहारदार कव्वालींनी रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध होऊन गेले. कार्यक्रमांमध्ये भव्य आतिषबाजी देखील करण्यात आली. प्रेक्षकांना बसवण्याकरता खास व्यवस्था संयोजक कमिटी करून करण्यात आली. त्यामुळे सदर कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता बच्चन बॉय संस्थापक अध्यक्ष नझीर मुल्ला, साहिल मुल्ला, दर्गा मुजावर, नझीर नदाफ, रमजान नदाफ, अरमान शेख, अरबाज शेख, यासिन शेख, फारुख शेख, पप्पू मुल्ला यांच्याबरोबरच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक प्रयत्न केले. सूत्रसंचालन मोहसिन शेख यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी शहनशाह नदाफ, टाकवडे, तालुका शिरोळ.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.